या शेड्या मेंढ्याले हिरवगार रान दिसला तर बहुत खुशी होते आणि यांच्या खुशीमध्ये माया बिमन रमून जाते. मैथिलीले मले भेटाचा आठवणीत नसन की आठवणीत असून बी आली नाही. Tu Jawari V Jawari माया वावरातली जवारी.
जे साला साला जिच्या सोबत मी लग्न करण्याचे स्वप्न बघत आहे ती साली कुणा दुसऱ्या सोबत.
नावाची गंगी ओ गंगी, सत्या शिकारीची बहीण हो, कोणी ऐरी गैरी नाही समजला?
तू जेवढा पैसा म्हणशील तेवढा द्यायला तयार. काय काय विचार काय तुझा? हा? बोल ना.
तुले काय वाटलं या रानावनात दऱ्या खोऱ्यात राहणारे आम्ही आदिवासी भोळे बापडे दिसतून तर तुमच्या मनातील तसा नाचवाला माले? ए मग तू बी एक आपल्या डोसक्यात भरून घे. आमच्या बी अंगात आमच्या बी अंगात रक्त सडसडते धरती आबा बिरसा मुंडाचा. जर का आम्ही पेटून उठलो तर तू उभ्याना जळून राख होशील.
हा? सारा गाव म्हणते या दाम्याच्या सूर्याले धारच नसे म्हणून.
एक पप्पी उधार दे पोरी, पप्पी उधार दे.
तुमचा आपापसात ठरला असन पण हा लग्न मले मंजूर नाही. एका पोरीवर माया प्रेम आहे आणि हो मी तिच्या संगच लग्न करणार आहोत.
अरे गंगी मरत वरी तू यावर असलेला माया पिरेम हा तसाच राहील.
హలో, ఆ చెప్పు. ఏ వానికి చెప్పురా, వాడు ఓవరితోనే వైరం పేటకుండాడు. తెలుస పంగల ఎరా ఈ ఈ నాగరాజు కోనప్ప से, अरे नागराजू कोनप्पा से पंगा लेने का क्या परिणाम होता है उसको समझा के पता रे. नाही ऐकलं ना हा तो मुक्कुలు ముక్కులు చాయ్ కుక్క ముందై.
बघा ही तुमची लाडाची लेक मैथिली काय करते बघा. बघा, एका एका शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या मुलासोबत इश्काचे चाडे करते ती.
पप्पा, आम्ही दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करतो. आम्हाला हे प्रेमाचे धागे लग्नगाठीत रूपांतरित करायचे आहेत पप्पा.
नागराज कोनप्पा, तू तू तुझ्या मुलीच्या कर्तृत्वावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतायस. मी मी तुझ्या मुलीला हस्तगत करून ही तुझी करोडोची प्रॉपर्टी मिळवणारच. सोलो सोलो मैथिली एवढी कमीने निघेल हे स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. म्हणजे म्हणजे त्या शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या मुलासोबत फक्त टाइमपास करत होतो आणि त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी या या आदेश सोबत लग्न करत आहे.
एका हातात पर्स, दुसऱ्या हातात रुमाल, लालू सोबत असताना कशाला हवा हमाल?
असा म्हणजे मी हमालो काय? नाही हमालो मी.
नाही.
प्रत्येक माणसाने लग्नाच्या पहिल्या रात्री दारू पेलीच पाहिजे.
असा का?
हा, कारण दारू पेल्यावर गंगाधरही शक्तिमान होतो.
गंगाधर शक्तिमान होते.
हा.
तू जर खरी पतिव्रता असतीस तर एका सोबत प्रेम करून दुसऱ्या सोबत लग्न केली नसतीस.
ठीक.
अबे, कबूल कर, तू आदेशच्या मधला चाकू मारलास. बोल.
आज मिलने की, आज मिलने की, आज मिलने की रुत आ गई, आ गई, आज मिलने की रुत आ गई.
अहो माझ्या किसून चार दिवसापासून काही नाही खाल्लं नाही व. तुझे लगेच उपकार होतील व. त्यानं काही खाल्लं नाही तर त्याच्या पोटातल्या आत राहिले पीड बसल व पोरी. देवा मा काही कावाले असेल तर देवा वाचला कुचला.
ओ साली, मुझे नामत बोलते, मुझे नामत बोलते, मुझे नामत बोलते है.
मार, तुले मला जेवढा मारायचा तेवढा मार, पण तू मला मारलास हे जर का माया भावाले माहित झाला तर तो तुझे कुऱ्हाडीना तुकडे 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 करेन, हे मी ध्यानात ठेवतो.
लेकिन आज आज है ना साले तुझे बचाने वाला.
त्याले
अरे उस दिन मेरे हाथ से बच गया, लेकिन आज आज तुझे नहीं छोड़ूंगा. देख देख साले, तूने जिस रानफूल को उस दिन मेरे पैर के नीचे आने से बचाया था ना, उसकी उसकी एक एक पंखुड़ियों को अपने हाथ से तोड़ूंगा.
दरोगा भैरव भवानी.
ए दरोगा, नाही सोडीन, नाही सोडीन साल्या, फाडून खाईन तुला, फाडून खाईन.
एक पाऊल जरी पुढे टाकलास तर मी तुझ्यावर गोळी चालवणार. आदेश थांब, आदेश!
नाही नाही भैरव, मी हात जोडते, माझ्या बाबाला मारू नकोस भैरव. भैरव प्लीज, भैरव भैरव माझा ऐक. नाही भैरव.
हा साला सत्या मला मारण्याचे स्वप्न बघतो. आता आता साला आगीमध्ये जळून खाक झाल्यानंतर वरती जाऊन माझ्या मरणाचे स्वप्न बघ म्हणा.
जाऊ देऊ, जाऊ देऊ, जा, हा जा. बे जावाच्या आंधी अंगावरचे कपडे काढून गावातून नंगा होऊन जावाचे.